मंडळी, हा उडीद वडा बघा बाहेरून कसा कुरकुरीत आहे, तुम्ही ऐकू शकता. आता हा मी मोडून दाखवते, मोडताना सुद्धा आवाज येईल आणि आतून तेवढाच कापसासारखा मऊ सॉफ्ट आहे, खूप हलका झालेला आहे. हा वडा कसा करायचा हे आपण बघू. भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये दिल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. इथं मी उडीद डाळ साधारण पाच तास भिजवत ठेवली आहे. पाच तास उडीद डाळ भिजायला पुरेसे होतात. जर ती जास्त वेळ भिजवली ना तर वडे तेल जास्त पितात. आता ही डाळ आपण सगळी निथळून घेऊ, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी दोन लॉटमध्ये हे बारीक करणार आहे. डाळ घेताना भांड्याच्या अर्धीच घ्यायची, म्हणजे मिक्सरमधून बारीक करताना त्यात थोडी हवा भरली जाते. आता यामध्ये आपण मिरे एक चमचा घालूया, मिरची हिरवी मिरची साधारण दोन घेतले आहेत त्याचे तुकडे घालूया, तसेच आलं एक इंच बारीक चिरून घेतलं आहे ते घालूया, जिरे एक चमचा घालूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तसं मिरे आणि आल्याचा तिखटपणा जाणवतोच. मी एकदा मिक्सरमधनं फिरवून घेतलं आणि थोडं थंड पाणी घालून पुन्हा एकदा बारीक पेस्ट केली. उडीद डाळ मिक्सरमधनं फिरवताना बघा गरम होते, त्यामुळे त्याचे टेम्परेचर नॉर्मल येण्यासाठी एक फ्रीजमधलं एकदम थंडगार पाणी थोडं थोडं घालून मिक्सरमधनं डाळ बारीक करून घ्यायची. आता माझी डाळ बारीक करून झाली, यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मिश्रण चांगलं फेटून घेत आहे. तुम्ही हाताने सुद्धा हे मिश्रण फेटून घेऊ शकता. जितकं तुम्ही मिश्रण फेटाल तेवढं हे हलकं होतं आणि वडेसुद्धा आपले हलके होतात. साधारण पाच ते सात मिनटं मी मिश्रण फेटलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं मिश्रण छान हलकं आणि फुगून वर आलेलं आहे. आता आपण चेक करूया. थोड्या पाण्यात मी हे टाकून बघते, पीठ वरती आलं म्हणजे मिश्रण आपलं हलकं झालेलं आहे. आता यात तांदळाचं पीठ दोन चमचे घालायचे आणि रवा घातलेला आहे, बारीक रवा एक चमचा घालायचा. वडे तळायच्या आधीच आपल्याला हे तांदळाचं पीठ आणि रवा घालायचा आहे. तसेच खोबऱ्याचे बारीक काप केलेले आहेत, ओलं खोबरं आणि कढीपत्त्याचे तुकडे घातले. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेते. आपलं वड्याचं मिश्रण तयार आहे.
आता आपण वडे तळायला घेऊ. यासाठी काय केलेलं आहे, मी मोठा पाण्याचा ग्लास घेतलेला आहे, त्याचा तळ थोडा पाण्यात ओला करून घेतला आणि तळावर वड्याचं पीठ ठेवून त्याला मी वड्याचा आकार देणार आहे. याच्यामुळं काय होतं, वडा तेलात सोडताना तो तळाला चिकटत नाही. हा जो पाण्याचा ग्लास आहे तो उंचीला मोठा आहे, त्यामुळे वडा तेलात सोडताना तो सहज सोडला जातोच, तसेच हातावर तेल उडण्याची भीतीसुद्धा नसते.
आपण असेच इतर वडेसुद्धा तळायला घेऊ. दरवेळी वडा करताना हा ग्लास पाण्यामध्ये भिजवायचा, हात ओला करायचा आणि मग थोडेसे पीठ घेऊन त्याच्या तळावर पीठ ठेवून त्याला वड्याचा आकार द्यायचा आणि मग तेलात सोडायचा. अगदी सहज आणि पटपट असे आपले हे वडे तयार होतात.
ह्याच्यानं वडेसुद्धा एकाच आकाराचे येतात आणि हाताला चटका बसत नाही. आता मीडियम फ्लेमवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चांगला लालसर रंग येईपर्यंत वडे तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे एकाच साईजचे आणि छान आकाराचे आपले वडे तयार आहेत. बघा, असा रंग आला की आपले उडीद वडे तयार आहेत. एका बाजूला मी सांबारही करायला ठेवलेला आहे. त्याची ऑथेंटिक रेसिपी मी आमच्या चॅनलवर शेअर केलेलीच आहे, त्याची लिंक देत आहे, ती नक्की बघा. बघा, बाहेरनं मस्त असा कुरकुरीत आणि आतून तेवढाच सॉफ्ट वडा आपला तयार आहे. सोबत खायला मस्त साऊथ इंडियन अगदी ऑथेंटिक असे सांबार आणि ओल्या नारळाची चटणी पण तयार आहे. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा आणि त्यासाठी RutuRadha Recipesला सबस्क्राईब करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.